नमस्कार. तोतरेपणा किंवा बोबडेपणा घालवण्यासाठी आयुर्वेदामध्ये एक चांगलं औषध मानलं गेलेलं आहे. ते असं आहे, ज्येष्ठमध घ्यायचं दहा ग्रॅम, अक्कलकरा घ्यायचा दहा ग्रॅम, वेलदोडे घ्यायचे दहा ग्रॅम, गुंजपाला घ्यायचा पन्नास ग्रॅम आणि बडीशेप घ्यायची पन्नास ग्रॅम. याला एकत्र कुटून ठेवून द्यायची. अर्धा चमचा सकाळी, अर्धा चमचा संध्याकाळी मधाबरोबर किंवा गुळाची काकवी किंवा साखरेची चाचणी किंवा मोरावळा याच्याबरोबर चाटण करायचे. दुसरं औषध आहे ब्राह्मी तेल, माका तेल आणि आवळा तेल एकत्र करून डोक्याला मालिश करायची आहे. तिसरं औषध आहे सारस्वतारिष्ट आणि अश्वगंधारिष्ट हे एकत्र करून घेण्याची पद्धत आहे. चौथं औषध आहे ब्राह्मी घृत, हे दुधाबरोबर घेण्याची पद्धत आहे. पाचवं औषध आहे ब्राह्मी वटी, ही सकाळ संध्याकाळ ही पण मधाबरोबर अथवा साखरेची चाचणी किंवा काकवीबरोबर चाटण्याची चाटून घेण्याची पद्धत आहे. अश्वगंधा चूर्ण हे पण दुधात घेण्याची पद्धत आहे. हे जर सगळे औषधं घेतले तर तोतरेपणा व बोबडेपणा कमी होऊ शकतो. अनुभव घेऊन पहा. परंतु हे जे वरचे औषधं आहेत हे वैद्यकीय सल्ल्याशिवाय वापरू नका, परंतु याचा रिझल्ट खूप चांगला आहे. अनुभव नक्की घेऊन पहा.